नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सालाबादप्रमाणे ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाचा रविवारी शुभारंभ करण्यात आलाय. ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त रविवारपासून आठवडाभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. प्रारंभी मलिकवाड ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, सहकार नेते अण्णासाहेब इंगळे दाम्पत्याच्या हस्ते ध्वज आणि विना पूजनाचा कार्यक्रमाला चालना देण्यात आली. पारायण सप्ताहाला शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर राणी वडगावे यांच्या हस्ते विविध देवदेवतांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. आजपासून रोज सकाळी काकड आरती, महाअभिषेक, ज्ञानेश्वरी पारायण, हरिभजन कीर्तन, भजनाचा कार्यक्रम होणार आहेत. रविवार 5 मे रोजी दिंडी सोहळा, काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादानं ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सांगता होईल. सप्ताह शुभारंभ प्रसंगी चंद्रकांत आंबी, अप्पासो कट्टीकर, कृष्णा खोत, बाळू केरुरे, कौशिक जाधव, रवी पुजारी, श्रीकांत सुतार, विजय खोत, बाबासो संकपाळ, विजय बाकळे, विजय पाटील, कृष्णा गजबर यांच्यासह वारकरी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.